शेतकरी मित्रांनो, या कारोड्यांचा व्यवहार झालेला आहे, तर पाहू आपण.
नमस्कार.
हो, नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर सध्या बाजार कसे भरलेले आहेत आपल्यावाले?
आज बाजार चांगल्या प्रतीचा बाजार आहे. कारवडे जवळपास आपले राहता तालुक्यातील शेतकरी अं, श्री संजय शेळके साहेब यांना आजच्या टॉपच्या कारवडे आज आमचे डॉक्टर लोणी मार्केटचे अं, भर जवळपास पंचवीस वर्षापासून सेवा देणारे, सेवेवर कार्यरत असलेले डॉक्टर प्रशांत मुसळे साहेब यांचे सहकारी मित्र आहेत आपले संजय शेळके साहेब.
हो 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 बरोबर. तर दादांचे कुठले?
एक मिनिट, त्यांना आम्ही आठ कालवडी कारवडे आठ आठ दिले.
वाकडे. वाकडे. तर किती कालवडी खरेदी केली आपण? आठ कालवडी खरेदी केल्या. तर किती आणले ते सकाळपासून आपण?
कारवडे जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस कारवडे आणले लोणी मार्केट.
सत्तावीस ते अठ्ठावीस. बरोबर. तर सध्या बाजार आता चांगले बाजार आहेत, तर आपण सत्तावीस अठ्ठावीस कालवडी या ठिकाणी बाजारामध्ये आणले होते.
हो हो हो.
कशा कशा भावाने तर दिलेले आहेत आपण ते?
आता या तुम्ही शेतकरी आपले डॉक्टर साहेब आहेत त्यांनाच विचारा.
मी डॉक्टर प्रशांत मुसळे, अं, माझे मित्र अं, प्र प्रगतशील शेतकरी वाकडीचे शेळके
हो
संजय शेळके,
पाटील अं, यांना उत्कृष्ट पद्धतीच्या चांगल्या कालवडी घ्यायच्या होत्या.
हो हो हो
तर अं, आमचे घोडेगावचे प्रसिद्ध व्यापारी आणि लोणी मार्केटची शान, क्वालिटीचं माहेरघर आणि शेट वैरागर, अं, हे आमचे मित्र आणि शेतकऱ्याचे काळीज असं म्हणायला काय हरकत नाही. त्यांनी कालवडी बघितल्या, पण अनिल शेटला मी म्हटलं का आठ कालवडीची खरेदी करायची आहे.
हो
त्यांचं अं, सगळं रेकॉर्ड आमचे त्या विभागाच्या डॉक्टरांशी ते कॉन्टॅक्ट करून त्या त्यानुसार तपासणी वगैरे होती आणि त्यांची जी वंशावळी,
राहुरीचे डॉक्टर आपले. हा,
हो
ती ब्रीड कोणत्या याचे, त्या पद्धतीची हिस्ट्री पण त्यांच्याकडे असते.
सगळे. हा,
त्यानुसार मग मी शेळके पाटलांना या कालवडी मी सिलेक्ट करायला लावल्या.
हो.
तर इतरत्र या कालवडी अडतीस चाळीसच्या भाव होता. मला आणि शेटनी पण चाळीस हजार रुपये भाव सांगितला होता.
इतर ठिकाणी इतर ठिकाणी या कारवडीची किंमत आम्ही आता लोणी मार्केट प्रति नग सांगत होतो, पण सरांना आम्ही चाळीस सांगितले, पण त्यातून सुद्धा सरांना हा
मला चाळीसचा भाव त्यांनी सांगितला होता, पण अगोदर मी तीसच्या भावाने मागून सरसकट मी बत्तीसच्या दोन लाख छत्तीस हजारला या आठ कालवडी माझ्या मित्र यांना कोणत्याही प्रकारचं कमिशन न देता खरेदी करून दिलेलं आहे.
हो.
सर्व कालवडींचे गर्भाशय तपासणी केली असता ह्याचे गर्भाशय म्हणजे पिशवी एकदम योग्य आहे आणि ह्या गाई निरोगी आहे.
हो हो बरोबर
आणि अनिल शेठ वैरागर शेळके पाटील यांनी इतकं निश्चिंत राहावं, तपासणीचा अहवाल मी देतो, मार्केट कमिटी त्यांना पावती राहील.
बरोबर.
आणि अनिल शेठ वैरागर यांच्याकडनं घेतलेल्या जनावराबद्दल जर काही कंप्लेंट आली तर ते आठ दिवसात जनावर बदलून देतात, ही त्यांची खासियत.
हो, बदलून देतो आपण.
बरं बरं बत्तीसच्या भावाने दिलेले आहे.
आणि बत्तीस हजार रुपये आज पहा शेतकरी मित्रांनो, आज ह्या एकदम आपल्या छातीच्या मापच्या एकदम बिग साईजच्या
बत्तीसच्या भावात
बरोबर.
आणि क्वालिटीला प्युअर ए बी एस ज्युपिटरमधल्या
बरं,
टॉप क्वालिटी
W W S A B S Denmark आणि अशा एकदम टॉप क्वालिटीच्या तिन्ही
क्रॉस मिक्स आहे,
टॉप क्वालिटी.
व्हरायटीच्या याच्यामधल्या तिन्ही व्हरायटीचे एकूण आठ पीस आहेत.
हिपर कालवडी
बरं बरं याच्यामधल्या तिघी व्हेरायटी आहेत याच्यात.
हां, हेप्पर कारवड याच्यामधल्या तीन व्हरायटी आहेत याच्यात W W S A B S आणि Denmark अशा तीन व्हरायटीच्या कारवडी आहेत.
बरं, A B S Denmark.
पण आता या मार्केट रेंज यांची जवळपास चाळीस ते अडतीस हजार अडतीस ते चाळीस प्रतिनागाची किंमत आहे.
हजार रुपये प्रतिनागाची.
पण शेतकरी खास आपले इंस्टावरील फॉलोअर्स आहेत आमचे
बरं बरं
हो हो
बरं बरं
संजय शेळके पाटील आणि आमचे मुसळे साहेबांचे एकदम रिंग बंद करा कॉपीराईट पडत.
आमचे.
जवळच आहेत म्हणजे.
हे आपले शेतकरी आमचे मित्र आहेत संजय शेळके साहेब आणि आमचे डॉक्टर प्रशांत मुसळे साहेबांचे पण एकदम जिवलग मित्र आहेत.
हं.
फक्त डॉक्टर मुसळे साहेबांच्या शब्दाला माल देऊन मान देऊन डॉक्टर मुसळे साहेबांच्या शब्दाला मान देऊन
हो,
मान देऊन
या टॉपच्या चाळीस हजार रुपये प्रतिनागाच्या कारोड्या आम्ही डायरेक्टली शेतकरी आमच्याकडे आल्यामुळे आम्ही बत्तीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत.
बत्तीस हजार रुपये. बरोबर
एकदा संपूर्ण कारोडे आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
बरोबर.
तर पाहू शकता शेतकरी बांधवांना या ठिकाणी.
अ, सर मी काय म्हणतो एकदा अ, आता अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ बघितला जाईल, कारण की यांचं पण चॅनल आहे, तिघं चॅनलवर हा व्हिडिओ धडकणार आहे आणि बाकीच्या इंस्टाग्रामवर तुमचं जे चॅनल आहे त्याच्यात पण हा व्हिडिओ दिसणार.
विचारा काय प्रश्न असतील ते विचारा. हो हो,
तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार अ, या मार मार्केटविषयी की इथं जर खरेदी करायला यायचं असं?
मार्केट विषयी लोणी मार्केट संपूर्ण मार्केटमधलं एक नंबरचं मार्केट आहे आणि प्रसिद्ध मार्केट आहे.
बरोबर बरोबर.
इथले डॉक्टर लोक सुद्धा एक नंबर आहेत, एकदम अचूक निदान करणारे आणि एकदम परफेक्ट गोष्टी सांगणारे आणि यांच्याच भरोशावर, डॉक्टर भरोशावर संपूर्ण मार्केटमधले कोटीन रुपयाची उलाढाल होती.
बरोबर.
त्याच्यामुळं लोणी मार्केट एक नंबर मार्केट आहे, टॉपचं मार्केट आहे. ज्या कोणत्या आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगतो, कोणाला गाई गाई याच्यात कालवडी किंवा शेळी मेंढी तर तो बाजार पलीकडे, पण ज्यांना कोणाला
हं.
मशीनचा पण चालू झाला.
खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य लोणी मार्केटमध्ये या आणि ज्यांना टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी फक्त क्वालिटीचं माहेरघर अनिल शेट वैरागर, टॉप एच एफ कालवडी डेअरी फार्म घोडेगाव.
हं.
म्हणजे आम्ही राहणार घोडेगावचं आहे. आपल्या आठ दिवसामध्ये तुम्हाला आठही दिवसामध्ये इतर कुठल्याही वारी तुम्हाला आपल्या गोठ्यावर आपल्या डेअरी फार्मवरती कारवडी मिळतील. आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर इथं लोणी मार्केटमध्ये आपली टॉपची दावण आहे, संपूर्ण मार्केटमध्ये एकच नंबरचा माल आपल्याकडे मिळून जाईल.
आणि खरेदी करताना कुठल्या गोष्टीची काळजी?
घेतली पाहिजे
काय नाही खरेदी तुम्ही आमच्याकडे आले तुम्हाला एकदम परफेक्ट माल भेटणार आहे. एकदम तुमच्या कारवडीला एक केस जरी तुमचा समोरचा डॉक्टर जरी म्हणला ना कारवड चुकीची लागली, ती कारवड आपल्या दावणीला आणायची आणि दुसरी कारवड घेऊन जायची.
बरोबर. म्हणजे तुम्ही चेक करून देणार त्यांना सगळं ते?
सगळ्या गोष्टी चेक करून देतो. आपली कारवड आजारी जरी निघली,
खरेदी करते वेळेस त्यांनी चेक करून घेतलेले
बरोबर.
आपली कारवड आजारी जरी निघली तरी तुम्हाला कारवड आमची बदलून भेटेल.
असते.
त्याच्यात हो
तर अनिल दादा, आतापर्यंत आपण या कालवडी कुठे कुठे गेले आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर?
संपूर्ण महाराष्ट्रात आपण कारवडी दिल्या, तशाच तुम्हाला दुसऱ्या पण कारवडी दाखवतो. चला चला चला, लाईव्ह राहू द्या का लाईव्ह
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आताच अं, तुम्ही बघितलेला कारोडींचा व्यवहार झालेला आहे आणि अनिल शेट वैरागर यांच्या दुसऱ्या चार चार महिन्याच्या प्रेग्नेंट कारोडी येते, तुम्ही पाहू शकता.
चार चार महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत. चार चार महिन्याच्या हो, चार चार महिन्याच्या डॉक्टर प्रशांत मुसळे साहेब आहेत, आणखीन इथं विखे साहेब आहेत, त्यांना इथं डॉक्टर परफेक्ट असल्यामुळे तुम्हाला चेक वगैरे चेक करून मिळतील.
बरोबर, करून देत आपल्याला. बरोबर. आता हे बाकी द्यायचे का?
हो, ह्या बाकी आहेत अजून द्यायच्या या.
हो. तर कशा कशा भावाने होतील तरी?
तर आता यांची मिनिमम किंमत आम्ही मार्केट रेंज पंचावन्न हजार रुपये प्रतिनाग सांगतो, पण डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे ह्या टॉपचा माल आम्ही पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने
हो, चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर मानपान होणार आहे शंभर टक्का.
एकदम शं फेटे घालून आपण पाठवू.
बरोबर.
हो एकदम हो राईट, शंभर टक्के.
आणि हा बाजार बुधवारी असतो अनिल दादा, आपली घरी पण दावा नसते. शेतकरी घरी पण आला तरी हो. आणि घरी आल्यानंतर मग पावती वगैरे कसं असतं आपल्या दावणीचं?
नाही घरी काय पावतीची गरज नाही, आवश्यकता नाही कुठल्याच प्रकारचं काय आहे, घरी काही टेन्शन नाही, कोणाला काय रुपये देणे नाही घेणे नाही.
रस्त्यात काही प्रॉब्लेम वगैरे शेतकऱ्यांना? हो, बरोबर.
आणि पहिली गोष्ट मार्केट कमिटीची पावती नसल्यामुळं आपल्या शेतकरी मित्रांना आम्हाला दोन पाच हजार रुपये कमी द्यायला सुद्धा व्यवहार परवडतो.
हो. आता बरेच शेट आहे तुमच्या नावावर येतात, कारण तुम्ही इंस्टाग्रामला बरेच व्हिडिओ टाकता, तुमचा व्यवहार चांगला आहे, त्यामुळे तुमच्या पूर्ण महाराष्ट्रामधून नाव आहे अनिल वैरागर म्हणून.
फक्त मंगळवार बुधवार जर खरेदी झाली तर मार्केट कमिटीची पावती.
बरोबर, राईट, बरोबर बरोबर येतात.
तुमची इंस्टाची I D पण आहे आणि बरेच शेतकरी तुमच्या नावावर या ठिकाणी येतात.
हां, शंभर
तर आता बाहेरचा जर शेतकऱ्याला लांबून मुक्काम येतो, मग कसं राहतं राहणे खाण्याचं तुमच्याकडे?
राहण्याची त्यांची आम्ही घोडेगावमध्ये सोय करतो. तिथं आपलं हां आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे.
व्यवस्था करून देता आपण.
तिथं जवळपास आम्ही एक चार ते पाच रूमा काढलेल्या शेतकऱ्यांसाठी.
हो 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 बरोबर.
संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आम्ही राहण्याची सोय केलेली आहे.
हो हो
आणि आता सध्या काम चालू असल्यामुळं आम्ही पर्यायी त्यांना शनी शिंगणापूरमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था करतो.
बाहेर शनी शिंगणापूरमध्ये.
हो, त्यांची जेवणाची खाण्याची सगळी व्यवस्था सोय आम्ही जे फक्त आमच्या कारवडी खरेदीसाठी येतं त्यांच्यासाठी आम्ही संपूर्ण
बरोबर, पुरी व्यवस्था करतो. हो, त्यांच्यासाठी
आता तुमच्याकडे हल्ली म्हणजे फक्त कालवडी आहेत का अजून दुसरं काही?
सोय करतो.
गाई वगैरे पण फक्त लहान कालवडी असतात.
नाही, आमच्याकडे ओनली कारवड. हां, तुम्ही गाय जर म्हणले आमच्याकडे आमच्याकडे गाय भेटणार नाही.
हो
आमच्याकडे आमचे पाच माणसं आहेत, पाच जणांपैकी तुम्हाला दोन माणसं आम्ही देऊ आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आम्ही गाय घेण्यास मदत करू.
हो
कारण आम्ही संपूर्ण राहुरी तालुका म्हणजे अहिल्यानगर जिल्हा आहे ना, संपूर्ण आम्ही पाहतो.
हो हो
काही शेतकरी मित्रांना आम्हीच कारवडी दिलेल्या राहतात, त्या कारवडी विक्रीला आल्यावर ते आम्हाला कळवतात का आता तुम्ही कारवड दिलेली ती कारवड विक्रीला आली, व्यायला झाली, त्यांना कोणी गायला गिरायक असलं तर पहा. मग अशा कोणत्या शेतकरी मित्रांना जर आपल्या जवळचे असतील किंवा बाहेरच्या महाराष्ट्रातील कुठलाही शेतकरी आला तर त्यांना आम्ही कोणाला मांडीवरल्या गाई खरेदी करायच्या असल्या तर मग आम्ही कसल्या शेतकऱ्यांच्या गाई त्यांना खरेदी करून देतो.
बरोबर.
ते पण एक रुपया त्यांचा न घेता त्यांच्या सोयीच्छेने आम्हाला काय हजार पाचशे त्यांना बक्षीस द्यायचं, मानधन द्यायचं, ते देऊन टाकतात.
हो,
हां, अशा कारवडी एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
पाहू शकता शेतकरी बांधवांना एकदम क्वालिटीच्या कारवडी या ठिकाणी उपलब्ध.
इकडं इकडे ह्या पिशव्या चेक करून भेटतील. ह्या गाबणे आहेत आणि ह्या लागवडीच्या
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या गाभण कारोडी आहेत
किती वर्षाचं असेल बरं?
त्या बारा बारा महिने, बारा बारा महिने, दोन दोन महिन्यात कारवडी लागून
आणि या कारोडी लागवडीच्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
बरोबर. तर मित्रांनो बारा बारा महिन्याच्या क्वालिटी तुम्ही पाहू शकता या
दोन दोन
संपूर्ण कारवडी.
ठिकाणी, क्वालिटी चांगली आहे.
तो एक जोडा दिलेला आपल्या शेतकरी मित्रांना, तो एक जोडा दाखवा.
क्वालिटी पहा आणि
हा, चालू राहू दे लाईव्ह कॅमेरा. इकडे सर, इकडे सर,
व्यवहार करतात ते पाहू शकता या ठिकाणी. आता दोन
शेतकरी मित्रांनो पाहू शकता कशा प्रकारचे कारोडी आहेत, लागवडीचे कारोडी आहेत
चला.
आणि या कारोडींचा व्यवहार झालेला आहे.
याला दिलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. धाराशिव धाराशिव जिल्ह्यामध्ये टॉपचा जोडा दोन्ही कारवडी एकदा फिरून दाखवा शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत.
तर व्यवस्थित दाखवा आपल्या कारवडी.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे कारोडी आहेत
पलीकडून अलीकडून पलीकडून दाखवा. हा, पलीकडून परत ये थोडं. आणि फुल गॅरंटी आहे मित्रांनो या ठिकाणी.
यांचा व्यवहार चांगला आहे, यांचा बोलणं चालणं चांगला आहे. शेतकरी
आणि कारोडींची पूर्ण गॅरंटी आहे शेतकरी मित्रांनो.
अजिबात नाही. कारवडीला तुमच्या आमच्या कारवडीला बट्टा निघाला तर तुमच्या सगळे संपूर्ण भाड्यासहित पैसे मिळतील आपल्या शेतकरी मित्रांना. इथं फसवायचा विषय नाही, कुठला शेतकरी आपल्या दावणीवर फसू शकत नाही. एखादी आपली नजर अंदाजे कारवड चुकीची जरी गेली शेतकरी मित्रांना तरी फोन करायचा, इथं कारवड घेऊन यायची, आपल्या गोट्यावर यायची, कारवड बदलून घ्यायची.
अनिल दादा, तुमचे मी तुमच्या चॅनलला आपण व्हिडिओ बनवतो, तुमच्या चॅनलला पण व्हिडिओ असतात, पण तुमच्या एकही कमेंट अशी वाईट आली नाही आतापर्यंत, येणार पण नाही कधी, कारण तुमचा व्यवहार चांगला आहे, शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी पूर्ण दक्षता येऊन आपण व्यवहार करतात.
वाईट नाही आजपर्यंत रेकॉर्ड. हो हो, एकदम पारदर्शक. हो, आणि पहिली गोष्ट आम्ही एकदम व्यवहार जो झाला तोच आपल्या शेतकरी मित्रांना म्हणजे शेतकरी मित्रांची आपण दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत नाही. हा व्यवहार आता ह्या टॉपच्या दोन कारवडी आहेत, ह्या आपल्या घरी जर शेतकरी आले असते तर आम्ही हा जोडा पंच्याण्णव हजाराला दिला असता, पण हे मार्केटमध्ये आहे ना एक लाख पाच हजार रुपयाची किंमत झाली.
हो बरोबर. पंच्याण्णव हजार दिला, एक लाख पाच दिलेली आपण.
हा, एक लाख पाच हजार रुपयाला दिला हाच जोडा
शेतकरी मित्रांनो, एक लाख पाच
कॅश व्यवहार असतो आपल्याकडे एकदम.
व्यवहार कॅश एकदम.
हजाराला या कारोडी गेलेल्या आहेत.
कारवडी काय म्हणजे आपण सगळे बोले असल्यामुळं त्यांचं काही सडमुख निघत नाही का अंग बाहेर पडत नाही. ऑदर सगळ्या गोष्टीला आपण जबाबदार, त्या त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम.
ते संपूर्ण गॅरंटी तुम्ही शेतकऱ्यांना देतात आणि कुठल्याही प्रकारचं फसवणूक या ठिकाणी शंभर टक्के गॅरंटी.
गॅरंटी म्हणजे एकदम शंभर टक्के गॅरंटी, असं नाही का नव्याण्णव टक्के गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटी आपण आपल्या शेतकरी मित्रांना देतो.
शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के
हो, माल
तर शेतकरी बांधवांनो, अनिल दादा यांनी आपल्याला पूर्ण माहिती सांगितली चॅनलच्या
गॅरंटी कारोडींची.
माहिती
माध्यमातून. ज्या पण शेतकरी बांधवांना टॉप क्वालिटीच्या कालवडी खरेदी करायचं असेल तर अनिल दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो. माझं नाव अनिल वैरागर, माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा नंबर. आमचा कधी कॉल करा.
चोवीस घंटे कधी पण का भेटणार.
आमचा दुसरा नंबर आकाश शेठ वैरागर, आमचे लहान आहे बंधू, त्यांचा नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. आणि चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. असे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पाच जणांचे कॉन्टॅक्ट देत होतो आपण. कुठल्याही नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि खरेदीसाठी अवश्य या.
चॅनलच्या माध्यमातून आलं तर शंभर टक्का मानपान होणार दादा,
शंभर म्हणजे पाच हजारांनी आम्ही स्वस्तच कारवर देणार.
शंभर टक्के
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून येऊ द्या, दादांच्या येऊ द्या, दादांच्या येऊ द्या, कुठल्याही चॅनलच्या माध्यमातून यूट्यूबवरून कुठलाही आपला शेतकरी मित्र येऊ द्या, पाच हजार रुपयांनी स्वस्तच, मार्केट रेंजपेक्षा पाच हजार रुपयांनी स्वस्तच
कमी
शेतकरी तुमच्याकडे आला म्हणजे परत जाणार नाही, जाणारच नाही.
आम्ही कारवड देणार. जाणार जाऊच शकत नाही, कारण मालच तसा राहतो आणि एकदम माल एकदम गॅरंटेड माल राहतो, त्याच्यामुळं काही फासवा फसवीचा विषयच नाही.
मला तसं आहे, संपूर्ण गॅरंटी राहत, बघायचंच काम नाही राहत.
हो, आता हा जोड आम्ही मार्ग आपल्या घरी आणखीन दहा हजार रुपयांनी स्वस्त दिला असता आपल्या शेतकरी मित्रांना, हे मी लाईव्ह सांगतो कॅमेरा.
स्वस्त दिला असता आपण, बरोबर बाजार
हो, एकदम माल पा, या दोन्ही कारवडी चार चार महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत.
चार चार महिन्याच्या
एक लाख पाच हजार रुपयाला हा जोड दिला आपल्या
शेतकरी मित्रांनो,
आता त्या
मार्केट. हा कारवडी एक,
आदत कारोडी,
एक दोन दादा नाही
हा दोन्ही कारवडी
चार महिन्याच्या गाभण कारोडीत
माल म्हणजे ओरिजिनल आहे.
एक लाख अ, पाच हजाराला व्यवहार झालेला आहे. क्वालिटी एकदम अ, भारी का क्वालिटी.
घेतात आणि.
एकदम माल आहे.
पाहू शकता आपण क्वालिटी पहा, एकच नंबर आहे पूर्ण बाजारामध्ये यांचं नाव आहे मित्रांनो. व्यवहार पण करतायत पण त्यांच्या धावणीमध्ये लवकरात लवकर कालवडी विक्री होतात आणि
शेतकरी मित्रांनो, क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटी तुम्ही पाहू शकता.
पण लवकरात लवकर तुमचा व्यवहार लगेच होतो, जास्त टाइम थांबायची नाही.
दोन मिनिट नाही, आम्ही जे घ्यायची तीच किंमत सांगतो आपल्या शेतकरी.
असं नाही की तुमच्याकडे आले आणि पाहून परत गेले, जाणार नाही परत.
आवाजचे सव्वा रेट आम्ही सांगत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते अनिल वैरागर. तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा.